नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग.
भावाच्या नावात दम हाय र. आमच्या संकेश्वर नगरच्या अभिजित भावाच्या नावात दम हाय र. आमच्या
आज आपण अ, दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी श्रावण शुक्ल पक्षामधील दीपाअमावस्या म्हणजेच दीपपूजेचं पूजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि ही दीपपूजा श्रावण महिन्यातील अ, प्रत्येक जुलै महिन्यामध्ये केली जाते. आणि या दीपपूजेला अ, प्रत्येक मराठी घरामध्ये आणि सगळ्या घरामध्ये सांस्कृतिक पूजनाद्वारे या ठिकाणी आपल्या आपल्या घरातील समई आणि छोट्या दिव्यांपासून प्रत्येक दिव्याची पूजा या ठिकाणी केली जाते. आणि गोडाचा नैवेद्य जसे की सत्यनारायण महापूजेतील जो प्रसाद असतो तो किंवा आपल्या घरातील पेढे किंवा साखर याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी त्याला प्रसाद अर्पण करत असतो. दीपपूजेचं कारण असं असतं की आपल्या घरातील अ, ऊर्जा, शक्ती आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभण्यासाठी या ठिकाणी दिव्याचे असे पूजन केले जाते. आणि श्रावण शुक्ल पक्षामधील अ, जेव्हा दीपामावस्या ही श्रावणा पक्षामध्ये चालू होते आणि श्रावणामध्ये प्रत्येक घरामध्ये याचे पूजन नित्यनियमाने आणि पारंपरिक पद्धतीने केले जाते. आणि येणाऱ्या गणेशोत्सव काळामध्ये अ, जे गणपती प्रत्येक घरामध्ये विराजमान होणार आहे, अशा या गणरायाच्या श्रावणाच्या आधीची ही पूजा या ठिकाणी आपण केलेली आहे. तर आपल्याही घरामध्ये अशी पूजा केली असेल तर कृपया करून आपण या ब्लॉगच्या कमेंटच्या माध्यमातून सांगावे. धन्यवाद.